नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे किती कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सोलापूर येथे आज एकशे पाच प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिनी मीडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चिंगळी कांदे पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.